रांगोळ्या आहेत.
Okay, M D F rangoli दहा रुपये, रुपये बॉक्स.
हां हां
मित्रांनो हे बघा अडीचशे बघा, दीडशे रुपये जोडी आहे आणि त्याच्यामध्ये डिझाईन आहेत. आतमध्ये आहे ना तेल टाकायची गरज नाही, फक्त पाणी टाका आणि पाणी टाकल्यानंतर ते.
वीस रुपयाला प पन्नास पीसचा बॉक्स आहे.
ओके, एकशे वीसला पन्नास पीस.
हो, रुपयाला बॉक्स आहे, बारा पीस.
हे बघा तीनशे रुपयाला बॉक्स.
हां, एक डझन.
ओके, दीडशे रुपये बॉक्स.
दीडशे रुपयाला बॉक्स आहे.
हो ओके, हे एकशे ऐंशी आणि मस्त.
हे एकशे ऐंशी रुपयापासून स्टार्टिंग आहे. हां,
काय रेट ताई?
हे दीडशे रुपयाला एक पीस आहे.
दीडशे रुपये एक पीस.
हां,
ताई काय रेट आहे?
हे सत्तर रुपयाला पीस आहे.
सत्तर रुपये एक पीस.
हां, एक.
मित्रांनो सत्तर रुपयाला एक पीस आहे बघा. आणि D two in one.
हां, एक साईड अशी प्रिंटआउट आहे आणि दुसरीकडे अशी रांगोळी भरायची.
ओके, त्याच्यात काय रेट आहे ताई?
दोनशे वीसला बॉक्स आहे
दोनशे वीसला बॉक्स. मित्रांनो दोन दोनशे रुपये जोडी.
जोडी. हां,
ओके मित्रांनो दोनशे रुपये जोडी आहे बघा. नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिगवण माझ्या N for NEEL Marathi चॅनलला आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो नवरात्र उत्सव चालू झाला आहे आणि त्याच्यानंतर दसरा, काही दिवसानंतर दिवाळी येते आणि दिवाळीसाठी डेकोरेशनसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू, एम डी एफ रांगोळ्या बोला, रे रेडीमेड स्टिकर बोला किंवा पणत्या बोला, अशा खूप साऱ्या डेकोरेशनच्या वस्तू कुठे स्वस्त आणि होलसेल दरात भेटतात ना, इथे आहे ना होलसेल रिटेल दोन्ही आहेत. तर इथे कुठल्या कुठल्या व्हेरायटी आहेत किंवा काय प्राईस आहे. तर मित्रांनो आज मी आहे ना भुलेश्वरला तिसरा भोईवाडा इथे सुमन आर्ट हे शॉप आज आपण पुरा डिटेलमध्ये कव्हर करणार आहोत. तर तिथे कुठल्या कुठल्या वस्तू आहेत किंवा काय प्राईस आहे हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो इथे पहिलं आहे ना कसं यायचं ते सांगतो. भुलेश्वरला आलात ना इथे तीन लाईन आहेत. दुसरा पहिला भोईवाडा, दुसरा भोईवाडा आणि तिसरा भोईवाडा. ही तिसऱ्या भोईवाडची लाईन आहे. इकडे फुलगलीच्या अगदी बाजूला तिसरा भोईवाडा लागतो. तिकडे आतमध्ये आलात ना ही पुरे आहे ना तिसरा भोईवाडा आहे बघा. आणि आलात ना इथे मीना ज्वेलर्स आहे आणि डी डी मनियार आहे, इथे साई कृपा बीट्स आहे, जैन ज्वेलर्स आहे. त्याच्या अगदी आहे ना समोर बघा इकडे सुमन आर्ट आहे. ते शॉप आज आपण पुरा डिटेलमध्ये कव्हर करणार आहोत आतमध्ये जाऊन. हे बघा इकडे बॅनर लावले सुमन आर्ट. शॉप नंबर आहे सत्तर आहे, बिल्डिंग नंबर अडुसष्ट सत्तर आहे आणि तिसरा भोईवाडा भुलेश्वर. आतमध्ये जाऊन आता बघूया कुठले कुठले व्हेरायटी आलेत आणि रेट काय आहे. हे बघा खूप सारे व्हेरायटी आलेत. पणत्यांमध्ये आहेत, एम डी एफमध्ये आहेत. हे बघा खूप म्हणजे खूप डिझाईन आलेत. तर मित्रांनो, या ताई आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया कुठल्या नवीन व्हेरायटी आहेत किंवा रेट आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई तुमचं नाव आणि ताई दुकानचं नाव आणि ॲड्रेस काय आहे इथलं?
स्मिता. दुकानाचं नाव सुमन आर्ट आहे आणि ॲड्रेस दुकानाचा भुलेश्वरमध्ये तिसरा भोईवाडा सुमन आर्ट.
हां, ओके. ताई, ह्या वर्षी दिवाळी डेकोरेशनसाठी स्वस्त स्वस्त काय रेटपासून चालू आहेत?
आपल्याकडे दहा रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके, दहा रुपयापासून स्टार्टिंग.
हां, दहा रुपये स्टार्टिंग.
काय आहे दहा रुपयापासून स्टार्टिंग?
दहा रुपयाला हे बघा रांगोळी, एम डी एफ रांगोळी आहेत.
Okay, M D F rangoli दहा रुपये.
हां हां, दहा रुपये स्टार्टिंग.
त्यात किती पीस आहेत ताई?
दहा पीस आहेत, मिक्स आहेत, दहा डिझाईन वेगवेगळे आहेत, वेगवेगळे आहेत.
दहा पीस आणि मिक्स आहेत. ओके मी ओके, दहा डिझाईन वेगवेगळे येणार आणि दहा रुपये. ओके मित्रांनो, हे बघा दहा रुपयाला एक आहे. आतमध्ये दहा पीस आहेत आणि आतमध्ये आहेत ना मिक्स आहेत. ठीक आहे ताई, अजून काय आहेत?
आपल्याकडे भरपूर व्हरायटी लाईट वगैरे असे बघा, लाईट आहेत अलग अलग प्रकारे.
ओके, वाव मस्त. हे लायटिंगचे कॅन्डल आहेत.
हां, कॅन्डल हे बघा, हे अडीचशे रुपयाला बॉक्स आहे, चोवीस पीस.
तर काय रेट आहे ताई? अडीचशे रुपये बॉक्स.
हां,
मित्रांनो हे बघा अडीचशे रुपये बॉक्स आहे. आतमध्ये आहेत ना चोवीस पीस येणार.
चोवीस पीस आहे.
किती छान आहे बघा. त्याच्यानंतर ताई हे काय रेट?
हे दोनशे रुपयाला बारा पीसचं बॉक्स आहे.
दोनशे रुपयाला बारा पीस.
हो, अलग अलग कलर येतील त्याच्यामध्ये.
वरती आहे ना फ्लावर आहेत, अलग अलग कलर आहेत. वा मस्त. दोनशे रुपयाला बारा पीस म्हणजे एक डझनचा पॅकिंग आहे मित्रांनो.
एक डझनच्या पॅकिंग आहे.
आणखीन
अलग अलग आपल्याकडे शुभलाभ वगैरे पण आहेत. हे बघा शुभलाभ असे आहेत.
हो, दरवाजावरती लावायची.
हां, शुभलाभमध्ये आपल्याकडे दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके, दीडशे रुपयापासून स्टार्टिंग, जोडी दीडशे रुपये.
हा, जोड जोडी जोड
ओके, त्याच्यामध्ये किती व्हेरायटी आहेत दाखवा ना.
त्यामध्ये अलग अलग व्हरायटी आहेत.
ओके मित्रांनो, हे बघा दीडशे रुपये जोडी आहे आणि त्याच्यामध्ये डिझाईन आहेत. वाव खूप छान मस्त.
हे बघा, हे बघा असे
दीडशे रुपये जोडी, खूप छान. त्याच्यामध्ये मित्रांनो डिझाईन, हो मस्त.
अलग अलग आपल्याकडे व्हरायटी हे बघा. हे बघा आपल्याकडे पाणीवाले दिवे पण आहेत.
ओके, आतमध्ये पाणी टाकायचं आहे.
हे पाणी टाकल्यावर, हां पाणी टाकल्यावर जास्त जळते.
ओके मित्रांनो, हे बघा आतमध्ये आहे ना तेल टाकायची गरज नाही, फक्त पाणी टाका आणि पाणी टाकल्यानंतर ते पेटणार.
हे एकशे वीसला बॉक्स आहे, बारा पीस.
ओके, एकशे वीसला बारा पीस, एकशे वीस रुपये डझन मित्रांनो हे बघा. आणि हे ना आतमध्ये फक्त पाणी ओतायचं आहे आणि पंती चालणार. एकशे वीसला आहे ना पुरा बॉक्स, खूप स्वस्त आहे.
आपल्याकडे टी लाईट पण आहेत.
ओके, टी लाईट कॅन्डल हा काय रेट आहे?
एकशे वीस रुपयाला प पन्नास पीसचं बॉक्स आहे.
ओके, एकशे वीसला पन्नास पीस. एकशे वीसला आहे ना पन्नास पीस आहेत.
हे बघा अलग अलग लाईट आहे तशी.
खूप छान मस्त. हे काय रेट आहे?
दोनशे वीसला बॉक्स आहे,
दोनशे वीसला बॉक्स. हे पण एक डझनचा बॉक्स आहे ना, अलग अलग कलर आहेत.
एक डझनचा बॉक्स आहे.
दोनशे वीसला बॉक्स आहे आणि त्याच्यात पाच सहा कलर आहेत.
अलग अलग कलर आहेत.
एक डझनचा बॉक्स येणार.
हे बघा हे असे पण आहेत आपल्याकडे.
हे काहीतरी नवीन आहे ना, याच्यावरती पण डिझाईन मिक्स आहेत.
हा नवीन, हा मिक्स डिझाईन आहे.
खूप छान, मस्त दिसायला बघ किती सुंदर आहे. काय रेट आहे ताई?
हे तीनशे रुपयाला बॉक्स आहे, बारा पीस.
तीनशे रुपयाला बॉक्स.
हां, एक डझन.
ओके, हे मेटलचं आहे वरती वाटतं.
हां, मेटलचं आहे.
तीनशे रुपयाला बॉक्स, मस्त आहे, कडक आहे. तीनशे रुपयाला मित्रांनो बॉक्स आहे, एक डझन पॅकिंग आहे. ह्याच्यामध्ये मिक्स डिझाईन आहेत. हे बघा, स्टार पण आहे आणि हे बघा चार डिझाईन आहेत, चार पाच डिझाईन आहेत. तीनशे रुपये बॉक्स.
आपल्याकडे कलर रांगोळीचे बॉक्स पण आहेत. हे बघा, त्याच्यामध्ये दहा कलर येतील अलग अलग.
कलर रांगोळीचे बॉक्स, त्याच्यामध्ये दहा कलर आहेत.
हां, दहा कलर येतील.
ओके, कलर रांगोळीचे बॉक्स आहेत आणि आतमध्ये आहेत ना दहा कलर मिक्स आहेत. काय रेट आहे ताई?
दीडशे रुपयाला बॉक्स आहे.
दीडशे रुपये बॉक्स. हो मित्रांनो, दीडशे रुपये बॉक्स आहे. त्याच्यामध्ये आहेत ना दहा कलर मिक्स येणार. खूप छान.
आपल्याकडे असे दिवे वगैरे पण आहेत. हे बघा,
मित्रांनो हे बघा दिवे आहेत,
अलग अलग प्रकारे.
डिझाईन केलं आहे बघा. हे बघा, हे छोटे आहेत. काय रेटपासून स्टार्ट आहे?
हे एकशे ऐंशी रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके, हे एकशे ऐंशी.
हां,
आणि मित्रांनो हे बघा, हे एकशे ऐंशी आहे, एक सिंगल आहे. आणि ह्याच्यामध्ये बघा, आणि हे काय ताई रेट?
हे सातशे वीसला बारा पीस येतील.
सातशे वीसला बारा पीस.
बारा पीस.
यावर छोटी साईज वगैरे.
छोटी साईज पण भेटेल ना आपल्याकडे.
ओके, अलग अलग साईजवरती आहे.
हां, हे बघा, हे येतील दोनशे चाळीस रुपयाला सहा पीस.
दोनशे चाळीसला सहा पीस.
हां, कलर कलर अलग अलग कलर येतील.
याच्यामध्ये कलर येणार आहे बाजूला. ओके, दोनशे चाळीस रुपयाला सहा पीस.
हे एकशे वीसला दोन.
वाव, मस्त. हे बघा मित्रांनो किती छान आहे. एकशे वीसला जोडी आहे. खूप छान,
हे असे शुभलाभ बघा,
मस्त. दरवाजावरती म्हणजे टांगू शकतो शुभलाभ. खूप छान. काय रेट आहे ते?
हे अडीचशे रुपयाला दोन पीस आहे, म्हणजे जोडी.
अडीचशे रुपये जोडी.
हां,
हो मस्त, अडीचशे रुपये जोडी मित्रांनो.
हे बघा, आपल्याकडे शुभलाभ वगैरे असे आहेत पॅकिंगमध्ये पॅकिंगमध्ये.
हे स्टिकर आहेत ना?
हा, स्टिकरमध्ये.
ओके, हे मित्रांनो स्टिकर आहेत. काय रेटपासून आहे हे?
हे साठ रुपयाला आहे आणि हां, छोटे घेतले तर तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे.
साठ रुपयाला, तीस रुपयापासून स्टार्टिंग.
गायवाले वगैरे ते बघा,
हे बघा मित्रांनो, हे काय रेट आहे?
तीस रुपये.
तीस रुपये.
हम्म.
आतमध्ये किती पीसेसचं?
वीस पीसचं बॉक्स आहे.
वीस पीसचा बॉक्स. एक एक पीस पण भेटेल का?
हां, सिंगल पीस पण.
भेटेल, सिंगल पीस पण भेटेल मित्रांनो. ते रिटेल होलसेल दोन्ही आहे, तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. सिंगल पीस पण भेटेल किंवा तुम्हाला होलसेलमध्ये घ्यायचं असेल तरी पण भेटेल.
हां, होलसेल हवे तर होलसेल पण
तर ह्या काय रेट बोललात?
तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे.
तीस रुपयेपासून.
हे बघा रांगोळी.
रेडीमेड रांगोळी
हां, ॲक्रेलिकमध्ये आहे.
ॲक्रॅलिक,
एका पॅकेटमध्ये दहा डिझाईन वेगवेगळे येतात,
खूप छान मित्रांनो. हे बघा रांगोळी आहेत,
अलग अलग डिझाईन दहा.
डिझाईन बघा किती भारी आहेत. काय रेट ताई?
हे दीडशे रुपयाला एक पीस आहे.
दीडशे रुपये एक पीस.
हां,
मित्रांनो हे बघा दीडशे रुपयाला एक पीस. डिझाईन बघा किती भारी आहेत. हे बघा खूप छान, अलग अलग डिझाईन आहेत. हे बघा दीडशे रुपयाला कुठला पण घ्या. हे बघा खूप डिझाईन आहेत.
आपल्याकडे थ्री डी मध्ये पण आहे.
Three D.
हां, थ्री डी मध्ये बघा असे आहेत अलग अलग डिझाईन. दहाचं पॅकेट आहे, दहा डिझाईन.
ओके मित्रांनो, हे बघा थ्री डी प्रिंट आहे. त्याच्यामध्ये पण डिझाईन आहेत ना, मिक्स आहेत. ते दाखवा ना. हे बघा डिझाईन बघा किती आहेत.
हे बघा,
ताई काय रेट आहे?
हे सत्तर रुपयाला पीस आहे.
सत्तर रुपये एक पीस.
हा एक
मित्रांनो सत्तर रुपयाला एक पीस आहे बघा. आणि डिझाईन बघा किती भारी आहेत. हे बघा खूप डिझाईन आहेत, थ्री डीमध्ये आहेत, खूप छान.
आपल्याकडे टू इन वन पण आहे.
टू इन वन.
हां, एक साईड अशी प्रिंटआउट आहे आणि दुसरीकडे अशी रांगोळी भरायची.
ओके, ही एम डी एफ रांगोळी पाठीकडे दिली आहे ही प्रिंट.
प्रिंट दोन आहे. हा, आणि ही प्रिंट
ओ मित्रांनो हे बघा टू इन वन आहे. पाठीकडे बघा एम डी एफ रांगोळीसारखे आणि आणि पुढे बघा हे असं पण ठेवू शकतो. ह्याच्यामध्ये पण डिझाईन आहेत, डिझाईन आहेत ना.
त्याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहे.
ओके बघा डिझाईन आहेत खूप.
अलग अलग. हे साठ रुपये पीस आहे.
साठ रुपये पीस, टू इन वन साठ रुपये.
हां हां
छान मित्रांनो हे बघा टू इन वन फक्त आहे ना साठ रुपये पीस आहे. ह्याच्यामध्ये पण डिझाईन आहेत खूप.
हे असे मेटलवाले दिवे पण आहेत आपल्याकडे.
हे बघा मित्रांनो मेटलवाले दिवे आहेत. काय काय रेट?
हे पन्नास रुपयाला एक पीस आहे.
एक पीस.
अलग अलग डिझाईन
मित्रांनो हे बघा डिझाईन बघा, ही एक आहे, ही एक आहे. हा पन्नास पन्नास रुपयाला आहे ना एक पीस आहे.
आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे.
ह्याच्यामध्ये डिझाईन बघा, हे बघा कुठलं पण घ्या पन्नास रुपयाला एक पीस. डिझाईन बघा किती भारी आहेत.
आपल्याकडे एम डी एफ पण आहे. एम डी एफ मध्ये पण अलग अलग डिझाईन आहे.
एम डी एफ रांगोळी
हे बघा,
खूप छान. ते काय रेट आहे?
हे एक पीस घेतलं तर साठ रुपयाला पडेल आणि क्वांटिटी घेतली तर पन्नास रुपये पीस पडेल.
ओके मित्रांनो तुम्ही सिंगल पीस घेतलात ना तर साठ रुपये आहे आणि तुम्ही होलसेलमध्ये घेतला तर पन्नास रुपये एक पी पीस पडेल. त्याच्यामध्ये पण डिझाईन आहेत. हे सर्व तेच रेट आहे.
हा, एकच रेट.
ओके डिझाईन बघा, हे बघा डिझाईन खूप आहेत. हे पण साठ रुपये.
हा, साठ रुपये, साठ
मित्रांनो हे बघा साठ रुपये, कुठलं पण घ्या. सिंगल पीस घेतला तर साठ रुपये आणि होलसेलमध्ये घेतलात ना तर एक पीस पन्नास रुपयाला पडेल. त्याच्यापेक्षा मोठी साईज पण आहे. हे काय रेट आहे?
साठ रुपयेच. बारा इंचीच एक साठ रुपये.
साठ रुपयेच. ओके साठ रुपयेच.
हे बघा, त्याच्यात छोटेवाले शुभलाभ वगैरे पण येते.
ही छोटी साईज.
हा, हे पंधरा रुपयाला स्टार्टिंग आहे.
हो मस्त. काय हे पंधरा रुपये.
हां, स्वस्तिक आहे, स्वस्तिक पण आहे.
ओके मित्रांनो हे बघा हे छोटी साईज आहे पंधरा रुपये. त्याच्यामध्ये पण खूप डिझाईन आहे. ते बघा फूल वगैरे आहेत, स्वस्तिक आहे, शुभलाभचे पण आहेत.
फुल वगैरे येईल असे.
पंधरा रुपये. हे काय रेट आहे ताई?
हे दीडशे रुपयाला पॅकेट आहे. सहा इंची रांगोळी येईल.
ओके छापाचं आहे.
हे पण छाप काढायचे. हां, एका पॅकेटमध्ये दहा दहा डिझाईन येते,
दीडशे रुपयाला दहा पीस आहेत आतमध्ये.
दहा पीस.
मित्रांनो हे बघा दीडशे रुपयाला दहा पीस आहेत, छापा आहे, आतमध्ये मिक्स डिझाईन आहेत.
हे बघा, अलग अलग डिझाईन.
हे बघा डिझाईन बघा, हो, दहा डिझाईन आहेत आणि दीडशे रुपये पॅकेट, दहा पीस.
हा, दीडशे रुपये पॅकेट.
खूप छान, मस्त.
हे बघा, आपल्याकडे असे दिवे पण आहेत अलग अलग प्रकारचे.
हो मस्त. मित्रांनो हे बघा किती भारी आहे. हे दिवे आहेत, बटन आहे ऑन ऑफचं. काय रेट आहे ताई?
सातशे रुपयाला बारा पीस आहेत.
सहाशे रुपयाला बारा पीस.
हा,
मित्रांनो हे बघा पाच कलर आहेत आणि सहाशे रुपयाला बारा पीस. क्वालिटी पण चांगली आहे, खूप छान. हे बघा मित्रांनो फ्लॉवर टाईप आहे, सहा पीसचा बॉक्स आहे. ते काय रेट?
चारशे वीस रुपयाला बॉक्स आहे.
चारशे वीस रुपयाला बॉक्स. मित्रांनो चारशे वीस रुपयाला आहे ना सहा पीसचा एक बॉक्स आहे. हे बघा भारी वाटते एकदम, लायटिंग बघा किती छान वाटते. चारशे वीसला आहे ना सहा सहा पीसचा बॉक्स आहे, खूप छान.
हे बघा,
आणखी
हे असे.
काच आहे का? ओके, प्लास्टिक आहे.
हां, प्लास्टिक आहे.
हे बघा मित्रांनो एक डझनचा पॅकिंग आहे ना.
हा, एक डझन चारशे ऐंशी रुपयाला.
काय रेट आहे? चारशे ऐंशी रुपये. मित्रांनो हे बघा चारशे ऐंशी रुपये, एकच कलर आहे त्याच्यात, एक डझनची पॅकिंग आहे, चारशे ऐंशी रुपये.
हे बघा, हे अडीचशे रुपयाला बॉक्स आहे.
ओके, अडीचशे रुपये बॉक्स, चोवीस पीसची पॅकिंग.
चोवीस पीसची पॅकिंग आहे. चोवीस पीस पण मोठे आहेत त्यामध्ये.
ह्याच्यावरची मोठी साईज, हे चोवीस पीसची पॅकिंग आहे पण.
हा हा चोवीस पीसची पॅकिंग आहे.
ओके, हे बघा मित्रांनो थोडी मोठी साईज आहे, चोवीस पीसचं पॅकिंग आहे. काय रेट?
तीनशे रुपयाला चोवीस पीस.
तीनशे रुपयाला चोवीस पीस. हो, खूप छान, भारी.
हे असे पण आहेत.
हे पण चोवीस पीसची पॅकिंग आहे.
हा, चोवीस पीसची पॅकिंग आहे.
हे बघा मित्रांनो चोवीस पीसची पॅकिंग आणि कलर बघा सहा सात कलर आहेत. ताई काय रेट?
दोनशे चाळीस रुपयाला बॉक्स आहे.
दोनशे चाळीस रुपये बॉक्स. मित्रांनो दोनशे चाळीस रुपये बॉक्स आहे आणि चोवीस पीसची पॅकिंग आहे. बघा खूप भारी वाटते, खूप छान.
पाच कलरचा बॉक्स आहे.
ओके मित्रांनो एक अलग आहे काहीतरी, एक डझनची पॅकिंग आहे आणि पाच सहा कलर आहेत. ताई काय रेट?
हे चारशे ऐंशी रुपयाला बॉक्स.
चारशे ऐंशी रुपये बॉक्स. मित्रांनो हे बघा चारशे ऐंशी रुपये बॉक्स आहे. डिझाईन बघा कशी केली आहे मस्त, पाच सहा कलर आहेत आणि चारशे ऐंशी रुपये बॉक्स, खूप छान.
हे कलरवाले पण आहेत.
वा, कलरवाले आहेत पण त्या.
हे बघ, चार कलर आहेत.
मित्रांनो हे बघा कलरवाले पण ते आहेत, व्हाईट आहे, रेड आहे, पर्पल आहे आणि ब्लू आहे.
ब्लू आहे, पर्पल आहे.
ताई काय रेट?
तीनशे साठ रुपयाला बॉक्स आहे, चोवीस पीस.
तीनशे साठ रुपये बॉक्स, चोवीस पीस.
तीनशे. हे बघा.
मोठे पण ते आहेत.
हा, मग
हे बघा मित्रांनो त्या मोठी साईज आहे पण ते बारा पीसची पॅकिंग आहे. काय रेट आहे ताई?
दोनशे साठ रुपयाला बॉक्स आहे.
दोनशे साठ रुपये बॉक्स.
हा
मित्रांनो हे बघा बारा पीसची पॅकिंग आहे आणि दोनशे साठ रुपयाला आहे ना बॉक्स आहे. थोडी मोठी साईज आहे पण त्यामध्ये स्वस्त आहे. नक्की शॉपला व्हिजिट करा. वाव, कमळमध्ये आहे.
हा, हे पाण्यात ठेवायचे.
ओके, पाण्यात ठेवायचे आहेत.
पाण्यात ठेवले की ते उभं चालू होतं.
ओके मित्रांनो हे बघा हे आहेत ना
हा,
पाठीकडे असं बटन वगैरे काय नाही होणार, खाली आहे ना हे पाण्यात ठेवायचं आहे, त्याच्यानंतर चालू होणार. त्याच्यामध्ये बघा सहा कलर आहेत आणि कमळ टाईप आहे, कमळच आहे आणि सहा कलर आहेत त्याच्यात. काय रेट आहे ताई?
दोनशे वीसला बॉक्स आहे.
दोनशे वीसला बॉक्स. मित्रांनो दोनशे वीसला बॉक्स आहेत आणि सहा पीस आहेत. हे खाली पाण्यात ठेवायचं आहे, त्याच्यानंतर पेटणार.
हां, भेटणार.
खूप छान डिझाईन बघा किती भारी आहे. हे चोवीस पीसचं पॅकिंग आहे ना मित्रांनो, हे बघा चोवीस पीसचं पॅकिंग आहे.
हा, चोवीस पीस आहे.
हे खाली लटकवायचं आहे. आणि काय रेट आहे ताई?
नऊशे साठ रुपयाला चोवीस पीस आहे.
नऊशे साठ रुपये चोवीस पीस. मित्रांनो बघा नऊशे साठ रुपये आहे ना चोवीस पीस. आणि याच्यात कलर येणार की व्हाईटच आहे? व्हाईट.
व्हाईट पण येणार आणि रेनबो पण येणार, दोन दोन कलर.
ओके, थोडी मोठी साईज आहे आणि ह्याच्यात आहे ना पाच कलर आहेत.
दिवाळी नाही बनवलं.
ताई काय रेट आहे?
हे दोनशे रुपयाला बॉक्स आहे.
दोनशे रुपयाला बॉक्स. मित्रांनो हे बघा दोनशे रुपये बॉक्स आहे. मोठी साईज आहे खूप. सहा पीसचा बॉक्स आहे आणि दोनशे रुपये बॉक्स.
हे बघा,
हे काय रेट आहे?
चारशे ऐंशीला बॉक्स आहे.
चारशे ऐंशीला बॉक्स.
हम्म.
मित्रांनो चारशे ऐंशीला बॉक्स आहे. अलग आहे वाटतं का त्याच्यातच आहे?
हम्म.
नाही, अलग आहे.
ये
ओके, चारशे ऐंशी बोललात ना?
हा, चारशे.
चारशे ऐंशी रुपये बॉक्स, बारा पीसचा पॅकिंग.
हे बघा, हे असे पण आहेत आपल्याकडे.
हो, हे भारी आहे. हे बघा मित्रांनो ग्लास टाईप आहे आणि आतमध्ये आहे ना पंते आहे बघा. हे किती पे पीसचं पॅकिंग येणार? हे सिंगल.
हे एक पीस येईल साठ रुपयाला.
ओके मित्रांनो सिंगल पीस आहे, साठ रुपये पीस आहे एक.
हे बघा, हे असे
त्याच्यानंतर हे आहे, हे बघा हे पण सेलवरती चालणार. हे ताई काय रेट?
दीडशे रुपयाला.
दीडशे रुपयाला.
हम्म.
भारी. हे बघा मित्रांनो दीडशे रुपये, किती भारी वाटते बघा.
हे कमळ पण आहे.
हे कमळ आहे, हे बघा हे कमळ आहे. त्याच्यामध्ये आतमध्ये पण मेणबत्ती टाईप आहे, शेल लावायचं आहे खाली. हे काय रेट?
हे शंभर रुपयाला एक आहे.
शंभर रुपये एक. ह्याच्यामध्ये कलर येणार.
हा कलर आहे ना.
ओके मित्रांनो ह्याच्यात कलर येणार आणि शंभर रुपये एक आहे. खूप छान.
हे कॅन्डल आहे.
हे कॅन्डल काय जोडी काय? सिंगल जो दोनशे रुपये जोडी.
दोनशे रुपयाला जोडी. जोडी हा.
ओके मित्रांनो दोनशे रुपये जोडी आहे बघा, किती भारी वाटते बघा, खूप छान.
परत हे असे पण आहेत.
लालटेनचं आहे. काय रेट आहे?
हे आ- आठशे स- आठ साडेआठशेला बॉक्स आहे.
साडेआठशेला बॉक्स, बारा पीसचा पॅकिंग.
हा, बारा.
मित्रांनो हे बघा साडेआठशे रुपये बॉक्स आहे, बारा पीसचं पॅकिंग येणार, खूप स्वस्त आहे. मित्रांनो इलेक्ट्रिक आहे, काहीतरी नवीन आहे. ह्याच्यामध्ये सहा सात कलर आहेत आणि आतमध्ये आहेत ना बुजिक बुजिक पण आहे.
याला ब्लूटूथ कनेक्ट करायचं आहे.
ओके
ब्लूटूथ कनेक्ट केलं की ते गाणे वाजणार.
ओके, ब्लूटूथ कनेक्ट आहे
हा,
मित्रांनो. ह्याच्या ह्याच्यात आहे ना ब्लूटूथ कनेक्ट पण आहे. आपण जे गाणे वाजवू ते पण वाजणार. आणि त्याच्यात कलर बघा किती आहेत. काय रेट आहे ते?
हे पाचशे रुपयाला एक पीस आहे.
पाचशे रुपये एक पीस.
हा,
वाव छान मस्त.
हे बघा, आपल्याकडे हत्तीमध्ये दिवे आहेत असे.
ओके, हत्तीमध्ये आहेत.
हा,
अं, मित्रांनो, हे बघा, हत्तीमध्ये पण आहेत. किती छान आहे बघा. काय आहे ताई रेट?
हे पन्नास रुपयाला जोडी आहे आणि क्वांटिटी घेतली तर चाळीस रुपयाला जोडी पडेल.
पन्नास. ओके मित्रांनो, हे बघा, पन्नास रुपये जोडी आहे आणि तुम्ही बल्कमध्ये घेतलात ना तर चाळीस रुपये जोडी पडेल. हे बघा, हत्ती आहे आणि वरती आहे ना पंती आहे. पन्नास रुपये जोडी आणि बल्कमध्ये घेतलात ना तर चाळीस रुपये पडेल.
हे बघा, हे असे पण आहे.
हा लटकन आहे हे.
हा,
मित्रांनो, हे बघा, मेटलचे आहेत दिवे आणि वरती आहे ना डेकोरेट केलं आहे बघा, स्टोन लावलेत.
मेटलचे हे असे दिवे वगैरे ठेवायचे, गॅलरी वगैरे लावतात ते.
ताई, काय रेट आहे?
हे दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे, एकशे वीस पासून स्टार्टिंग आहे.
ओके, एकशे वीस रुपये एकशे वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हा, स्टार्टिंग.
मित्रांनो, हे बघा, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे मित्रांनो. हा काय रेट आहे ताई?
हा दीडशे रुपये.
हा दीडशे. मित्रांनो, हे बघा, स्टोन लावलेत आणि दीडशे रुपये. किती छान, मस्त.
हे बघा, दिवे वगैरे असे.
वाव, हे बघा, हा काय रेट आहे ताई?
हा ऐंशी रुपयाला एक पीस आहे.
ऐंशी रुपयाला एक पीस. मित्रांनो, हे बघा, ऐंशी रुपये एक पीस आहे. किती छान आहे बघा. त्याच्यानंतर हे
हे बघा, एक अशी ही अशी थाळी टाईप आहे.
हो थाली टाईप आहे मित्रांनो.
हा,
हे बघा, थाली टाईप आहे आणि वरती हे बघा तिलक लावलेत. अं, तीन छे आठ आठ पंते आहेत आणि मध्ये एक आहे मोठी. काय रेट आहे ताई?
ही दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
दीडशे रुपयापासून स्टार्टिंग. ह्याच्यापासून छोटी साईज पण येते.
छोटी साईज पण येते, मोठी साईज पण येते.
ओके, मग ही रेट काय आहे?
ही दोनशे रुपयाला, छोटीवाली आहे दीडशे रुपयाला.
हे दोनशे रुपये. ओके मित्रांनो, हे आहे ना दोनशे रुपये आणि ह्याहून छोटी साईज आहे ना ती दीडशे रुपये. किती छान आहे बघा. नक्की या शॉपला व्हिजिट करा, खूप व्हेरायटी आल्यात.
हे बघा, उरली पण आहे आपल्याकडे.
उरली काय रेट आहे?
उरली आपल्याकडे पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहे.
पन्नास रुपयापासून स्टार्टिंग. मित्रांनो, हे उरले आहेत, त्यांच्या इथं उरली पण आहेत. पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि मोठी साईज, जास्तच मोठी साईज कितीपर्यंत येईल?
मोठी साईज एकशे ऐंशी रुपयापर्यंत आहे.
एकशे ऐंशीपर्यंत. ओके
हे बघा, ही रांगोळी आहे, त्याच्यामध्ये अलग अलग डिझाईन आहे. चारशे वीस रुपयाला पॅकेट आहे.
ओके मित्रांनो, हे बघा, रांगोळी आहेत. एक पॅकेट चारशे वीस के पुरा दहा पीसचा पॅकेट आहे चारशे वीस.
एक पॅकेट दहा पीसचं पॅकेट आहे चारशे वीस.
ओके ओके मित्रांनो, हे बघा, एक पीस घेतलात ना पन पन्नास रुपये आणि दहा पीसचा एक सेट घेतलात ना ते चारशे वीस रुपये.
एक पीस घेतला तर पन्नास रुपयाला येईल. सगळं अलग अलग डिझाईन आहे.
हे बघा, डिझाईन बघा किती छान आहेत.
हे बघा, मोर वगैरे पण येतील त्याच्यामध्ये.
ओके, सिंगल पीस मित्रांनो घेतलात ना चाळीस रुपये आहे आणि पुरा सेट घेतला ना दहाचा तर चारशे वीसला पडेल. खूप छान.
हे बघा, अशा रांगोळ्या पण आहेत.
हो
अशी डिझाईन बघा अशी येईल मागे.
मित्रांनो, हे बघा, रांगोळी आहेत आणि पाठीकडे आहे ना त्याचा लोगो दिला आहे कशी बनवायची ती. हे बघा, इकडे पण अलग अलग डिझाईन आहेत.
हे बघा, अलग अलग डिझाईन आहेत.
हे बघा, आणि पाठीकडे त्याचे सॅम्पल दिले कशी बनवायची. काय ताई रेट?
हे एकशे साठ रुपयाला एक पीस आहे.
एकशे साठ रुपये.
हा,
हो मस्त मित्रांनो, एकशे साठ रुपयाला आहे. हे बघा, रांगोळी आहेत. अ, हे अ, रांगोळी आहेत आणि पाठीकडे त्याचे डिझाईन दिले कशी बनवायची ती.
हे बनवायचं.
खूप डिझाईन आहेत. हे बघा, हे हत्तीची आहे. हे बघा, छान, मस्त, भारी. तोच रेट आहे ना एकशे साठ?
हा, एकशे साठ.
ओके, खूप छान, मस्त.
झालं ना? ओके.
हे बघा, टी लाईट होल्डर आहे त्याचे.
ओके.
अलग अलग डिझाईन मध्ये येते.
याला काय बोलतात? Tea light holder.
हा, टी लाईट होल्डर.
ओके.
त्याच्या फक्त मध्ये दिया ठेवायचा असा.
हां, मित्रांनो, टी लाईट होल्डर आहे. याच्यामध्ये आतमध्ये आहेत ना फक्त दिवा ठेवायचा, बाजूला असे डिझाईन आहेत.
अलग अलग डिझाईन.
तर काय रेट आहे?
हे चाळीस रुपयाला जोडी आहे.
चाळीस रुपये जोडी.
हां,
ओके मित्रांनो, चाळीस रुपये जोडी आहे आणि याच्यात डिझाईन खूप आहेत, खूप म्हणजे खूप आहेत, खूप म्हणजे खूप डिझाईन आहेत.
भरपूर डिझाईन आहे आपल्याकडे.
फक्त आतमध्ये आहे ना दिवा किंवा पंती ठेवायचे, बाजूला असे डिझाईन येणार. ओके, चाळीस रुपये जोडी, खूप छान. एम डी एफ पट्टी आहेत. ते काय रेट आहे?
हे आपल्याकडं चाळीस रुपयापासून स्टार्टिंग आहे.
चाळीस रुपयापासून स्टार्टिंग.
हां, हे बघा, अलग अलग डिझाईन.
आतमध्ये डिझाईन आहेत. ओके मित्रांनो, चाळीस रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हां, डिझाईन अलग अलग डिझाईन आहेत अशा.
अं, हे बघा, एक पट्टी, एक पट्टी घेतली तर कितीला आहे?
एक पट्टी चाळीस रुपये, चाळीस रुपयाला.
एक पट्टी चाळीस रुपये. हो, याच्यामध्ये पण डिझाईन मित्रांनो, एक पट्टी घेतात ना चाळीस रुपये.
डिझाईन आहेत अलग. हां.
खूप छान. नक्की या शॉपला व्हिजिट करा. डेकोरेशनमध्ये खूप व्हेरायटी आहेत, खूप म्हणजे खूप व्हेरायटी आहेत. तर अ, नक्की या शॉपला व्हिजिट करा. आणि आजचा व्हिडिओ इथे थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा पुन्हा भेटूया एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.